नमस्कार मैत्रिणींनो, प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी उषा आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज आपल्याला म्हणजे आप नागपंचमी येत आहे, तर त्यासाठी खास तुमच्यासाठी व्हिडिओ आणलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ पाहून पाहिलंच असेल की कशा पद्धतीने नागपंचमीच्या ब्लाऊजची डिझाईन जी आहे ती तुम्हालाही शिवायची असेल तर या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालाही आवडेल. तर चला मैत्रिणींनो, आपण व्हिडिओला सुरुवात करू. त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन कोणत्या मैत्रिणी जोडल्या गेले असतील, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायचं आहे आणि शेअर केलं नसेल तर शेअरिंग करत राहायचं आहे आणि व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करायचं आहे. तर चला मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करू.
तर इथे पाहू शकतात मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण बॅक साईडचं पार्ट घेतलेला आहे. हा जो ब्लाऊज आहे तो तीस साईजचा आहे. तर याची पूर्ण उंची घेतलेली आहे मी तयार साडे तेरा, एक इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. त्यानंतर बत्तीस साईजचा ब्लाऊज असल्यामुळे इथे आपण घडी घेतलेली आहे साडेनऊची. त्यानंतर पूर्ण गळा उंची जी आहे ती दहा घेतलेली आहे. आणि त्यानंतर आपल्याला आता हे जे पार्ट आहेत ती जॉईंट करून घ्यायचे आहेत. म्हणजे आपण रेग्युलर बाही ज पाठीचा पार्ट जसा पलटून घेतात गळ्याचा भाग, त्याच पद्धतीने आपल्याला हाही पार्ट जॉईंट करून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपण शिलाई मारून व्यवस्थित अशी घ्यायची आहे उलट बाजूकडून. त्यानंतर आपल्याला कमरेच्या बाजूकडूनही शिलाई मारून घ्यायची आहे आणि हा पार्ट आपल्याला व्यवस्थित असा पलटवून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने पलटवून घ्यायचा आहे. तर हा आपला गळ्याचा भाग जो आहे तो तयार झालेला आहे. आता आपल्याला कमरपट्टी जे आहे ते आपल्याला या पद्धतीने जॉईंट करून घ्यायचे आहे. म्हणजे आपण याला तुम्ही कमरपट्टी ही जॉईंट करून घेऊ शकतात, पण मी शक्यतो दोन्ही साईड जर तुम्हाला गळ्याची साईड आणि खालची साईड जर जॉईंट करायची असेल तर या पद्धतीने जॉईंट करून घेत असते. आणि छोटे छोटे आपल्याला गळा पलटायचा आहे त्यावेळेस आपल्याला कात्रीच्या साहाय्याने असे छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपण ब्लाऊज पलटला तर व्यवस्थित असा पलटला जात असतो. त्यासाठी या पद्धतीने तुम्ही ब्लाऊज पलटवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला वरची दाब शिलाई जी आहे ती वरच्या साईडने व्यवस्थित अशी फिनिशिंगसाठी आपल्याला आतम वरच्या साईडने आतमधला जो कपडा आहे तो व्यवस्थित असा करून आपल्याला वरच्या साईडने शिलाई मारून घ्यायची आहे. तर या पद्धतीने मी शिलाई मारून घेणार आहे आणि सर्व साईडने तशीच मी शिलाई जॉईंट करून घेणार आहे.
तर पाहू शकतात अशा पद्धतीने आपली झालेली आहे. आता हे एक्स्ट्राचे जे कपडे आहेत ते आपण कट करून टाकणार आहेत. अशा रीतीने मी ही कट करून टाकलेले आहेत, पाहू शकतात. तर तुम्ही या पद्धतीने फिनिशिंगसाठी आपल्याला एक्स्ट्राचे जे कपडे आहेत, तुमचा कितीही कपडा राहू जा, तिथे आपल्याला हा कट करून टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे मी घेतलेले आहेत दोन पट्ट्या काढून, कारण डिझाईनसाठी आपल्याला इथे दोन पट्ट्या मी कट करून घेतलेल्या आहेत. तर ही जी डबल फोल्ड आपण करणार आहेत तर दोन इंच रुंदी घेतलेली आहे आणि लांबी जी आहे ती पंधरा आहे. दो डबल फोल्ड केल्याच्यानंतर पंधरा आहे आणि पूर्ण जर तुम्ही ओपन केली तर तीस साईजची पूर्ण पट्टी मी काढून घेतलेली आहे. दोन पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला एक पट्टी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने याला टीच करायचं आहे. तर उलट बाजू घेतलेली आहे मी आणि सव्वाशे बाजू आतमध्ये फोल्ड केलेली आहे. एक साईडला आपल्याला व्यवस्थित असा कट शिलाई मारून घ्यायचा आहे. ज्या साईडने कट मारलेला आहे त्याच साईडने आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. आणि हा जो आपण बंद तयार केलेला आहे जाडमध्ये आहे, हा पलटवून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला हा पूर्ण पलटवून घ्यायचा आहे. कशा पद्धतीने ते तुम्हाला पुढे दिसेनच. तर आता हे झालेलं आहे. आता एक साईडला आपण लॉक करून घेत असतात. ज्यावेळेस आपण तयार रेडीमेड न लावता पायपिंग किंवा बंद जे आहे ते ब्लाऊजला पाठीमागे न लावता आपण या पद्धतीने बंद तयार करत असतात. तर हा पलटवून घ्यायचा आहे आपल्याला पूर्ण कपडा जो आहे तर हा पलटवून घेतलेला आहे अशा रीतीने. आणि त्यानंतर आपल्याला याचे छोटे छोटे कट करून घ्यायचे आहेत. पण त्या अगोदर मी ही दुस एक झालेला आहे आपला, हा दुसरी जी पट्टी होती ना तीही मी तयार करून घेणार आहे. ही जी पट्टी आहे ती तयार करून घेणार आहे. तर अशा रीतीने हे दोन्ही जॉईंट झालेले आहेत आपले, हे पट्टे जे आहेत ती तयार झालेले आहेत. आता आपल्याला तीन तीन इंचाच्या ह्याचे कट मारून घ्यायचे आहेत. पाहू शकता डबल फोल्ड करून घ्यायचा आहे आपल्याला. तर तीन इंचाचा म्हणजे दीड दीड इंचाचा आपल्याला डबल फोल्डचं केला तर दीड इंचाचा असा हा डिझाईनचा कपडा आपल्याला घ्यायचा आहे. ज्यावेळेस आपल्याला ही डिझाईन बनवायची आहे त्यावेळेस तर काय होतं की एक साईडने पुढे तुम्हाला दिसेलच की कशा पद्धतीने डिझाईन बनवलेली आहे ती. आता हे सर्व मी कट करून घेणार आहे आणि त्यानंतर आपल्याला पाठीचा भाग जो आहे त्याला आपल्याला जॉईंट करून घ्यायचा आहे. अशा रीतीने सर्व पार्ट मी व्यवस्थित असे कट करून घेतलेले आहेत. पाहू शकता दोन्ही जी आपण तयार केलेली होती बंद ते आपण कट करून घेतलेले आहेत. आता आपण पाठीचा पार्ट घेतलेला आहे त्याला आपल्याला पाहू शकतात या पद्धतीने फोल्ड करायचा आहे. फोल्ड करून आपल्याला इथे जॉईंट करून घ्यायचा आहे. फोल्डची जी बाजू आहे ती आपल्याला बाहेरच्या साईडने घ्यायची आहे आणि गळ्याच्या साईडने आपली ती डबल फोल्ड केलेली जी ओपन बाजू असते ती घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला दिसन दिसत असेल की याच पद्धतीने आपल्याला सर्व हे छोटे छोटे जे आपण कट केलेले जे तुकडे आहेत ते आपल्याला इथे जॉईंट करून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर काय होतं की एक ही जी आहे वरची जी आपण डबल फोल्ड केलेला आहे खालची बाजू आहे तशी राहणार आहे आणि वरची जी बाजू आहे त्याला आपल्याला मणी लावून घ्यायचे आहे. तर खूप छानमध्ये डिझाईन होते अशा पद्धतीने. आता इथे कपडा जो आहे तो मॅचिंगचाच आहे, पण त्यांना हीच डिझाईन बनवायची होती, त्याच्यामुळे मी त्यांच्या रिक्वेस्टसाठी कस्टमरचा ब्लाऊज आहे तर त्यांची जशी ऑर्डर आहे तशीच आपण हा पूर्ण बसून घेतलेला आहे. तर म्हणजे त्याच पद्धतीने त्यांना डिझाईन ती आवडलेली होती, विदाऊट कपड्याची आवडलेली नाही आहे. कारण तुमच्याकडे जर साडीचा कपडा असेल विदाऊट तर तो तुम्ही इथे यूज करू शकता, त्याच्यावर तर एकदम ॲक्युरेटमध्ये डिझाईन दिसते. तर तीही तुम्हाला डिझाईन मी दाखवणार आहे आणि हीही तुम्हाला डिझाईन दाखवत आहे. म्हणजे ह्याच पद्धतीने तुम्ही विदाऊट कपड्याची कशी करू शकतात आणि सेम कपड्याची कशी करू शकतात हे दोन्हीही तुम्हाला व्यवस्थित असे डिझाईन जे आहे ती दाखवणार आहे. तर अशा पद्धतीने छोटे छोटे मी राहिलेले जे कपडे आहेत ती कट करून घेणार आहे पूर्ण साईडचे, गळ्याच्या साईडने जे आहेत ते. त्यानंतर आपल्याला इथे लेस लावून घ्यायचे आहे, तर हे पूर्ण मी कट करून घेते. तर अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहेत. आता आपण इथे लेस लावून घेणार आहे. तर गोल्डन कलरची लेस आहे, तर जेणेकरून आपली ओपन बाजू आहे ते गळ्याच्या साईडने आपण ओपन बाजू जॉईंट केलेली होती ती जी बाजू आहे तर ती बाजू आपल्याला बंद करून टाकायची आहे. त्यासाठी आपल्याला इथे लेस लावून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने लेस लावून घ्यायची आहे. पाहू शकतात एकदम व्यवस्थित अशी फिनिशिंगमध्ये तुम्हाला लेस लावून घ्यायची आहे. तो कपडा जो आहे खालचा तो दिसला नाही पाहिजे याची तुम्ही काळजी घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी ही लेस जी आहे ती लावून घेतलेली आहे. त्यानंतर दुसरे आपल्याला ब्रॉडमध्ये ही लेस लावून घ्यायची आहे. त्या अगोदर काय करायचं आहे, ही जी साईड आहे आपण बंद बाजूकडची ती साईड तुम्हाला व्यवस्थित अशी टिप मारून घ्यायची आहे, कडला एकदम कडला टिप मारून घ्यायची आहे. याने काय होतं की फिनिशिंगसाठी खूप छानमध्ये असा लुक येतो. त्याच्यासाठी तुम्ही बंद बाजू केली तर खूप छानमध्ये व्यव व्यवस्थित अशी दिसते. तुम्हाला डिझाईन व्यवस्थित अशी परफेक्ट जर शिवायची असेल तर याच पद्धती तुम्ही वापरायच्या आहेत. तर पाहू शकतात अशा पद्धतीने मी एक साईडने लेस जॉईंट करून घेतलेली आहे, दुसरी जी बाजू आहे तीही मी जॉईंट करून व्यवस्थित अशी घेतलेली आहे. आता आपल्याला इकडच्या साईडने ब्रॉडमध्ये लेस लावायची आहे. तर ब्रॉडमधली लेस तुमच्याकडे कशीही असो, गोल्डन कलरची असो, मॅचिंगची असो, जी काही आहे तुमच्याकडे ती तुम्ही इथे लावू शकतात. तर इथं पाहू शकतात ब्रॉडमध्ये मी इथे कडला एकदम लेस जी आहे ती लावून घेणार आहे. तर अशा पद्धतीने झालेली आहे. आता आपल्याला पाठीचे टक्स घ्यायचे आहेत. तर तुम्हाला टक्स घ्यायचे असतील तर साडेचार आडवा टक्स घ्यायचा आहे आणि उभाही चार घ्यायचा आहे. या पद्धतीने मी टक्सही घेतलेले आहेत, पाहू शकता. त्यानंतर मी इथे कमरेला जे आहे ते टक्स आपले उकलले जाऊ नये त्यासाठी मी इथे डबल एक अर्धा इंच अंतर सोडून मी टीप मारून घेत असते अशा पद्धतीने. तर ही टीपही मी मारून घेतलेली आहे या पद्धतीने. तर पाहू शकतात आता इथे कपडा तुम्हाला कसा डिझाईन जे आहे ते अशा पद्धतीने दिसत आहे. पण आता आपल्याला इथे गोल्डन कलरचे मणी जे आहेत ती लावून घ्यायचे आहेत. तर इथे मी धागा घेतलेला आहे, दोन पदरी वळून घेतलेला आहे. आणि आता आपण डबल जी आपण ते डिझाईनसाठी जे कपडे जॉईंट केलेले होते ते आपण डबल फोल्ड केलेले होते. आणि खालचा जो भाग आहे तो आपल्याला आहे तसाच ठेवायचा आहे असा प्लेनमध्ये. आणि वरचा जो भाग आहे त्याच्या वरचा जो भाग असतो तो भाग आपल्याला व्यवस्थित असं तिथे त्याच भागाला आपल्याला फुलपाखरू साईडचा डिझाईन बनवायची आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे सर्व ही जी पाठीमागलची बाजू आहे डिझाईन तर पाहू शकतात कसं इथं मॅचिंगचा कपडा असल्यामुळे तुम्हाला एवढं डार्कमध्ये दिसत नसन, तर समोर मोबाईलवर एवढं व्यवस्थित दिसत नाही आहे, पण समोर तुम्ही जर बघितलं तर एकदम भारी डिझाईन दिसते याची. तर अशाच पद्धतीने मी ही सर्व डिझाईन जे आहे फुलपाखरू ते सर्व मी बनवून घेणार आहे. मणी जे आहे ती जॉईंट करून व्यवस्थित असा आपल्याला जॉईंट करून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने आपण हे सर्व पाठीमागलची डिझाईन जी आहे ती बनवून घेणार आहेत. अशा पद्धतीने हे सर्व मणी जे आहेत ते मी लावून घेतलेले आहेत, पाहू शकतात. तर खूप छानमध्ये अशी झालेली आहे. मॅचिंग कपडा असल्यामुळे तुम्हाला व्यवस्थित दिसत नाही आहे. आता आपल्याला नॉट लावायचे आहेत त्याला पाठीमागलच्या पार्टला आणि इथे त्याच ब्लाऊजचा काट राहिलेला आहे. आपल्याला अशा पद्धतीने त्रिकोणी कपडा कट करून घ्यायचा आहे दोन्ही साईडने, म्हणजे चौकोनी झाला पाहिजे. आणि त्यानंतर आपल्याला त्रिकोणी या पद्धतीने असा मी करून घेणार आहे. आणि याला आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. जे आपण पाठीमागे ब्रॉड लेस लावलेली आहे तीच लेस आपल्याला असा त्रिकोण बनवायचा आहे आणि त्रिकोणावर आपल्याला ती लेस जी आहे ती अशा पद्धतीने लावून घ्यायची आहे. तर दोन्ही बाजूंना मी ही लेस जी आहे ती लावून घेते.
तर घेतलेले आहे अशा पद्धतीने. आता आपल्याला नॉट घ्यायचा आहे आणि जसं की आपण साधी गोंडा तयार करत असतात रेग्युलरच्या ब्लाऊजला त्याच पद्धतीने यालाही आपण तीच पद्धत वापरणार आहेत, पण एकदम असा ब्रॉडमध्ये मोठा केलेला आहे आणि खूप छानमध्ये असा वेअर केल्याच्या नंतर एकदम छानमध्ये दिसतो. तर या पद्धतीने असं लटकन जे आहे ते आपलं तयार झालेलं आहे. शक्यतो तुम्ही अशाच पद्धतीने ब्लाऊजला लटकणे जर वापरली तर खूप छानमध्ये खूप दिवस राहतात किंवा रेडीमेड जर तुम्ही लटकणे बसवले तर ती जी लटकणे आहेत ती खराब होतात, त्यांची खराब होण्याची शक्यता जास्त असते. त्याच्यामुळे तुम्ही असेच कपड्यापासून वेगवेगळे लटकणे जे आहेत ते बनवून घेऊ शकतात. अशा पद्धतीने हे दोन्ही झालेले आहेत. आता आपण ब्लाऊजचा पाठीमागचा जो भाग आहे त्याला आपण हे जॉईंट करून घेणार आहेत. तर अशा पद्धतीने आता इथे जॉईंट करून घेणार आहे. तर वरच्या साईडने आपल्याला तीन इंच अंतर सोडायचं आहे. तीन इंच अंतरावर आपल्याला हे बंद जे आहे ती लावून घ्यायचे आहे दोन्ही साईडला. तर अशा पद्धतीने मी दोन्ही साईडला बंद जे आहे ती व्यवस्थित असे जॉईंट करून घेणार आहे. तर या पद्धतीने जॉईंट करून पूर्ण झालेले आहेत. तर अशा पद्धतीने जर पाठीमागं तुम्ही याची फिनिशिंग पाहू शकता, ते एकदम परफेक्ट असे आलेले आहे. तर या पद्धतीने आपला पाठीच्या डिझाईन जे आहे ती तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आवडली असली तर नक्की कमेंट करून तर कमेंट करून सांगू शकता. तर या पद्धतीने ब्लाऊजची बाहीची डिझाईन जी आहे ती तयार झालेली आहे, पाहू शकतात. खूप छानमध्ये अशी झालेली आहे. तुम्हाला आवडली असली तर नक्की कमेंटद्वारे सांगू शकता. चला मैत्रिणींनो, भेटूत पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्याच. तोपर्यंत बाय.